परभणीतील घटनेच्या निषेधार्थ प्रकाशा कडकडीत बंद. सविस्तर वृत्त. शहादा तालुका प्रकाशा येथे परभणी येथील संविधान शिल्पाचे तोडफोड करणाऱ्या समाजकंटकावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी शहादा तालुक्यातील प्रकाशा कडकडीत बंद पाडून निषेध व्यक्त करण्यात आला. आंबेडकरी समाजाकडून एक दिवसीय आधी प्रकाशा बंदची हाक देण्यात आली. तसेच गुरुवार एकोणवीस रोजी सकाळपासून प्रकाशा कडकडीत बंद पाळण्यात आले. तसेच परभणीत झालेल्या घटनेत संविधानाच्या निषेध मोर्चात सहभागी झालेला शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या विधी महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यास अमानुषपणे लाठीचार्ज करत त्यात त्याचा पोलीस कस्टडीत मृत्यू झालाय. त्याच्या निधनाला जबाबदार दोषी पोलिसांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, तसेच त्यांच्या मृत्यूची सखोल चौकशी करण्यात यावी. संविधान शिल्पाची तोडफोड करून विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करत सामाजिक विषमता निर्माण करत समाजातील शांतता असंतुलित करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल त्यांनी तात्काळ राजीनामा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल असलेला आदर दाखवावा अशी मागणी निवेदनाद्वारे शहादा तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, प्रतापसिंग मोहिते यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालय व गृह खात्याकडे पाठवण्याच्या प्रती त्यांच्या हातात देण्यात आल्या. तसेच प्रकाशा पोलीस दूरक्षेत्राचे रामदादा वळवी, मेरसिंग वळवी आदी पोलीस कर्मचारींसह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. प्रकाशा गावातील व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद करून देशाचे संविधान अबाधित राहिले पाहिजे व शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी व्हावी यासाठी समस्त आंबेडकरी समाज व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी उपस्थित होता.